ज्या वर्षी उन्हाळा लई कडक जातो, अंगाची लाही लाही होती, रखरख ऊन पडलेलं असतं, त्याच्यानंतर येणारा जो पावसाळा आहे तर तो चांगला असतो, जास्त पाऊस पडतो असं जुनी लोकं सांगतात. यंदा उन्हाचा पारा विचारायचंच काम नाही, म्हणजे ऊन जास्त पडलेलं आहे आणि त्याच्यामुळे येणारा पावसाळा जो आहे तर तो आपल्यासाठी चांगला असणार आहे. जास्त पाऊस पडणार आहे का? तर 100% येणाऱ्या पावसाळ्यात जास्त पाऊस पडणार असल्याचं वर्तवलं जात आहे. हे फक्त जुन्या वाक्यावरनं सांगत नाही, तर भारतीय हवामान विभागानं सुद्धा असे संकेत दिलेत की येणारा पावसाळा जो आहे महाराष्ट्र आणि भारतामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचं सांगितलंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर मित्रांनो, भारताच्या हवामान विभागानं अंदाज दिलेत, दीर्घकालीन जो अंदाज आहे तर तो अंदाज दिलेला आहे आणि त्याच्यानुसार महाराष्ट्र भारतामध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचं सांगितलंय. त्यांनी जे काही प्रेस रिलीज केलं होतं तर त्याच्यामधला एक मॅप तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय, ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की 2025मध्ये जो काही पाऊस पडणार आहे तर त्याचा आलेख इथं मॅपमध्ये दाखवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 15 एप्रिलला भारतीय हवामान विभागाने हे प्रेस रिलीज केलं होतं, जे की तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकतं. आणि त्याच्यामध्ये नकाशात तुम्हाला पाहायला मिळू शकतं की निळा रंग जो आहे तर त्या निळ्या रंगानं सरासरीपेक्षा जास्त पाऊस दर्शवला आहे आणि भारताचा जो नकाशा आहे त्याच्यामध्ये सगळीकडे निळा रंग जास्त प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजेच काय, तर यंदाचा पावसाळा जो आहे तर तो सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागाचा आहे. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की बाबा भारतीय हवामान विभागानं हा अंदाज वर्तवला कसा, कशाच्या जीवावर हा दीर्घकालीन अंदाज दिलेला आहे, तर यासुद्धा गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, दीर्घकालीन हवामानाचा जो काही अंदाज आहे तर देत असताना काही गोष्टी लक्षात घेतल्या जातात. त्यातली पहिली गोष्ट ती म्हणजे Indian Ocean dipole. Indian Ocean dipole म्हणजे काय, तर हिंदी महासागर जे आहे तर त्यातले दोन ध्रुव, दोन कडा ज्या आहेत तर त्याला आपण पूर्व पश्चिम या दोन बाजू ज्या आहेत तर त्याचं तापमान मोजलं जातं आणि त्याच्यावरनं अंदाज काढला जातो. जर का पश्चिमेला तापमान जास्त असेल तर IOD अर्थात इंडियन ओशन डायपोल जो आहे तर तो पॉझिटिव्ह मानला जातो आणि जर का हिंदी महासागराच्या पश्चिमेला तापमान कमी असेल तर IOD Indian ocean dipole हा निगेटिव्ह मानला जातो. पण यंदाची जी काही स्थिती आहे तर ती न्यूट्रल असल्याचं सांगितलं जाते. म्हणजे IOD जे आहे इंडियन ओशन डायपोल, दोन ध्रुवाचं जे तापमान आहे त्या तापमानांमधला फरक जे आहे तर तो फार कमी आहे, न्यूट्रल आहे. आणि हे एक महत्त्वाचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे महाराष्ट्र आणि भारताच्या काही भागांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. शेतकरी मित्रांनो, यंदा पाऊस जास्त पडण्याचं दुसरं कारण ते म्हणजे एल निनो साउथर्न ऑसिलेशन म्हणजेच ENSO त्याला असं म्हटलं जातं. एल निनो, ला निना या गोष्टी तुम्ही कदाचित ऐकल्या असतील. एल निनो म्हणजे काय, तर पॅसिफिक महासागर जे आहे तर त्यातलं दक्षिण अमेरिका भागाकडचं पाणी गरम होतं, तापल्यामुळं हे पाणी नंतर पश्चिमेला आशियाकडं सरकतं. याला एल निनो या संकल्पनेला असं म्हटलं जातं. ला निना ही संकल्पना याच्या विरुद्ध आहे. ज्यावेळेला एल निनोची परिस्थिती असते त्यावेळेला आपल्याकडे पाऊस कमी पडतो असं बोललं जातं आणि ला निनाची जी परिस्थिती असते तर त्या परिस्थितीत आपल्याकडं पाऊस जास्त पडतो असं मानलं जातं. मात्र यंदा जी काही ही स्थिती आहे तर ती सुद्धा न्यूट्रल असल्याचं बोललं जाते. म्हणजे एल निनो आणि ला निना ही परिस्थिती जी आहे यातला फरकसुद्धा फार काही नाही आणि ही न्यूट्रल परिस्थिती असल्या कारणानं आपल्या परिसरात पाऊस जास्त पडणार असल्याचा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरं आणि तितकंच महत्त्वाचं कारण ते म्हणजे उत्तर गोलार्ध जे आहे पृथ्वीचा, तर त्या भागामध्ये हिवाळ्यात वसंत ऋतूमध्ये हिमवर्षा जर का कमी झाली तर त्या वर्षी आपल्या परिसरामध्ये पाऊस जास्त पडतो असं सुद्धा मानलं जातं. आणि हे तीन कारणं आहेत, यंदा ती परिस्थिती आहे. या तीनही कारणामुळं आपल्या परिसरामध्ये महाराष्ट्र, भारताच्या काही भागामध्ये या मॅपवरती दाखवल्या पद्धतीनं सरासरीपेक्षा यंदा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि जे वाक्य आहे यंदा पावसाळा चांगला आहे तर तेच होण्याची परिस्थितीसुद्धा पाहायला मिळते. वेळोवेळी अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून येणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीसुद्धा चालू करा आणि एक लाईक नक्की करा, जेणेकरून माझा उत्साह वाढत राहील. अशीच व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहील. जय जवान, जय किसान, जय हिंद.